अंबाबाई नेहमीच घाई, गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकली पुरणाची हो, डाळ मी टाकली पुरणाची. डाळ मी टाकली पुरणाची हो, डाळ मी टाकली पुरणाची. हंडा गंगाळी पाणी तापलं, पाट टाकले अंगणी. हंडा गंगाळी पाणी तापलं, पाट टाकले अंगणी. तयारी केली न्हाण्याची हो, डाळ मी टाकली पुरणाची. तयारी केली न्हाण्याची हो, डाळ मी टाकली पुरणाची. अंबाबाई नेहमीच घाई, गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकली पुरणाची हो, डाळ मी टाकली पुरणाची. डाळ मी टाकली पुरणाची हो, डाळ मी टाकली पुरणाची. शालू आणला बुट्टेदार, चोळी शिवली हिरवीगार. शालू आणला बुट्टेदार, चोळी शिवली हिरवीगार. ओटी भरते मानाची हो, गडबड करू नका जाण्याची. ओटी भरते मानाची हो, गडबड करू नका जाण्याची. अंबाबाई नेहमीच घाई, गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकली पुरणाची हो, डाळ मी टाकली पुरणाची. डाळ मी टाकली पुरणाची हो, डाळ मी टाकली पुरणाची. हाती भरला हिरवा चुडा, मुखी तांबूल देते विडा. हाती भरला हिरवा चुडा, मुखी तांबूल देते विडा. लवंग लावते मानाची हो, गडबड करू नका जाण्याची. लवंग लावते मानाची हो, गडबड करू नका जाण्याची. अंबाबाई नेहमीच घाई, गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकली पुरणाची हो, डाळ मी टाकली पुरणाची. डाळ मी टाकली पुरणाची हो, डाळ मी टाकली पुरणाची. जाई जुईने परडी भरली, सुगंधी वेणी केसात माळली.
जाई जुईने परडी भरली, सुगंध वेणी केसात माळली. शिजोरी देते मी मानाची हो, गडबड करू नका जाण्याची. शिजोरी देते मी मानाची हो, गडबड करू नका जाण्याची. अंबाबाई नेहमीच घाई, गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकली पुरणाची हो, डाळ मी टाकली पुरणाची. डाळ मी टाकली पुरणाची हो, डाळ मी टाकली पुरणाची.